तर राम राम मंडळी, बाळुमामा बग्गा नं.12 यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो. उमरीला गेलतो, उमरीहून येता येता हनुमानगड दिसला, तर जाऊन बघावं तर म्हणलं कसं आहे. तर हनुमानगडाला दर्शन घेण्यासाठी जावं म्हणलो. तर कमानीतून आज गेल्याच्या नंतर बघा नंबर एकच वातावरण, असं हिरवंगार झालेलं पावसामुळं. आणि ते पुढं जे किल्ला दिसते तर ते किल्ला नसून ते मारुतीरायाचं मंदिर आहे. मंदिर छोटूसच आहे, परंतु मस्तपैकी तिथं करमते. ते बघा मस्त किल्ल्यासारखं तटबंदी बांधल्यासारखं बांधलेलं आहे. सिमेंट रस्ते आहेत. हे बघा दोन बुरुज दिसायले आता. आणि ते हनुमानरायाचं मंदिर. आणि पिण्यासाठी पाणी, लोकाला बसण्यासाठी बेंच, असं नंबर एक वातावरण आहे बरं का तिथलं मंदिरापासलं. हे घ्या मारुतीरायाची मूर्ती, दर्शन घ्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हनुमान चालीसा वाचवायचं. लहान लेकरासाठी मस्त खेळण्यासाठी पण इथं ठेवलेलं आहे. हे बघा छोटूस पिल्लू झोका खेळू लागले मस्तपैकी. बघा परिसर किती छान आहे, नंबर एक वातावरण आहे इथलं. एखाद्या वेळेस तुम्ही पण भेट द्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा. हे बघा नवग्रह नऊ मूर्त्या.